आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण या गावी बौद्ध भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पहिली भव्य बौद्ध धम्म परिषद सव्वीस नोव्हेंबर रोजी संपन्न झाली. अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे कार्याध्यक्ष पूज्य भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती या परिषदेला होती. अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे परभणी हिंगोली जिल्हाध्यक्ष भंते मुदितानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली ही परिषद घेण्यात आली. धम्म परिषदेला राज्यभरातून भिक्खू संघाची धम्मदेशना संपन्न झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भिक्खू संघाच्या हस्ते पंचशील धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर भिक्खू संघाने उपस्थित बौद्ध उपासक उपासिका यांना त्रिशरण पंचशील दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निळवादळ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते संजय सारणीकर यांची उपस्थिती होती. यावेळी परभणीचे तहसीलदार संदीप राजापुरे, डॉक्टर विवेक भाऊ नावंदर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू, सेवानिवृत्त तहसीलदार डी के सारणीकर, सेवानिवृत्त तहसीलदार एन जी खंदारे, गौतम भराडे, उमेश शेळके, आशिष भैया वाकुडे, महेंद्र सानके, संजय आदोडे, अमोल भालेराव, सचिन पाचपुंजे, धम्म परिषदेचे स्वागताध्यक्ष प्रभू आप्पा जयस्वाल यांची उपस्थिती होती. यावेळी संजय सारणीकर यांच्या वतीने भिक्खू संघाला चिवरदान करण्यात आले. आज भारतीय संविधान दिन या निमित्ताने धम्म परिषदेच्या संयोजन समितीच्या वतीने विविध गावातील आलेल्या उपासक उपासिका यांना मान्यवरांच्या हस्ते संविधान देऊन संविधानाचे वाटप करण्यात आले. उपस्थित भिक्खू संघाच्या वतीने यावेळी धम्मदेशना देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बौद्धाचार्य अतुल वैराट यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने या धम्म परिषदेला बौद्ध उपासक आणि उपासिका यांची उपस्थिती होती.
जर समाजामध्ये आला शीलवान व्यक्ती, जर
आज टाकळी कुंभकर्ण, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी शासकीय गायराना परिसरामध्ये ही पहिल्यांदा अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद इथे संपन्न होते.
बुद्ध विहारामध्ये आला शीलवान व्यक्ती एखाद्या धम्म परिषदेला आला तर लोक म्हणतात, अरे फलाना फलाना शीलवान आहे, शीलाचं आचरण करणार आहे, त्याच्या हस्ते भगवंताची पूजा केली पाहिजे, त्याचं कोणीतरी स्वागत केलं पाहिजे.
बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होणं काळाची गरज आहे.
तर जो व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये तंतोतंत शीलाचं पालन करतो अशा व्यक्तीबद्दल आपल्या मुखातून चांगले शब्द निघतात की त्याला समोर बोलवा, त्याच्या हस्ते भगवंताची पूजा करा, त्याच्या हस्ते त्याचं कोणीतरी स्वागत करा.
शांतीचा, मैत्री, बंधुत्वाचा, करुणेचा संदेश जगाला देणं आवश्यक आहे. माणूस जोडण्याचं काम बौद्ध धम्माने केलेलं आहे. या परिषदामधून निखोळ शुद्ध धम्म, नैतिकता, आचरण आणि चारित्र्याविषयी शिकवणूक देणारा विचार दिला जातो.
पण जर व्यक्ती शीलाचं आचरण करणारा नसेल, शीलाचं पालन करणारा नसेल तर त्या व्यक्तीला समाजामध्ये अजिबात मान सन्मान होत नाही.
म्हणून धम्म परिषद ही आज टाकळी येथे संपन्न होत आहे. निश्चितपणाने आज सव्वीस नोव्हेंबर हा जो भारतीय संविधान आज देशाला जे लागू करण्यात आलं बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे, तो दिवस त्यांनी निवडलेला आहे.
व्यसन करणारा व्यक्ती जर परिषदेमध्ये आला, व्यसन करणारा व्यक्ती बुद्ध विहारामध्ये आला तर लगेच लोक त्याला तिथून हाकालून देतात, तर ठेवत नाही, ठेवत नाही.
या सव्वीस नोव्हेंबर दिनानिमित्त आणि धम्म परिषदेच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
एवढंच नाही, आपल्याच परिवारामध्ये, आपल्याच परिवारामध्ये जर पाहिलं.
धन्यवाद.